नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. माईनस्विपर गेम कित्येकांना अजिबात आवडत नाही, कारण तो कसा खेळायचा हेच माहीत नसते. या व्हिडिओमध्ये तुम्ही हा गेम कसा खेळायचा त्याबद्दल माहिती घेणार आहेत. माइन्स म्हणजे भूसुरुंग. भूसुरुंग म्हणजे जमिनीखाली लपवलेले बॉम्ब्स, ज्यावर प्रतिस्पर्ध्याचा पाय पडला की त्याचा स्फोट होतो व असंख्य सैनिक मरतात. स्फोटामुळे प्रतिस्पर्धी सैन्य कुठवर पोहोचले हे देखील कळते. तुम्ही या गेममध्ये भूसुरुंग किंवा माइन्स शोधणारे सैनिक असतात. गेमच्या सुरुवातीला कोणत्याही चौकोनावर क्लिक करा, शक्यतो बॉम्बचा स्फोट होणार नाही. गेमच्या सुरुवातीला क्लिक केल्यानंतर काही चौकोन मोकळे होतात. ज्या चौकोनांवर नंबर आहेत त्या चौकोनाच्या आजूबाजूला त्या आकड्या इतके भूसुरुंग म्हणजे माइन्स असतात. त्यापैकी आकडा लाल रंगात असेल तर आजूबाजूच्या आकड्या इतक्या चौकोनावर नक्कीच धोका किंवा माइन्स आहेत असे समजावे. हा गेम केवळ माऊसच्या सहाय्याने खेळतात. लेफ्ट माऊस बटनाने चौकोनावर क्लिक करून त्याखाली काय आहे हे पाहता येते, तर राईट क्लिकने पताका लावता येतो. पताका तुम्हाला संशय असलेल्या चौकोनावर लावायचा असतो. थोडक्यात, ज्या चौकोनाखाली भूसुरुंग किंवा माईन आहे असे वाटते त्या चौकोनावर राईट माऊस बटन क्लिक करून लाल पताका लावायचा. लक्षात हे ठेवायचे की भूसुरुंग कुठे आहेत ते चौकोन लाल पताक्याने मार्क करत जायचे. ज्या चौकोनांवर संशय नाही त्यावर लेफ्ट माऊस बटन क्लिक करायचे. जर तुम्ही क्लिक केलेल्या चौकोनाच्या खाली भूसुरुंग असेल तर संपूर्ण चौकोनातील सुरुंग फुटतात व तुम्ही गेम हरता. भूसुरुंग शोधून चांगले चौकोन उघड करण्याचे काम तुम्ही जितक्या कमी वेळेत कराल तितके तुम्हाला पॉइंट्स जास्त मिळतील. चला तर मग भूसुरुंग किंवा माइन शोधणारे सैनिक बनूया. त्यासाठी गुगल डॉट कॉम वर जाऊन प्ले माईनस्विपर असे टाईप करा. प्ले बटनावर क्लिक करून गेम खेळता येतो. गुगलमध्ये आपण अजून काही गेम्स खेळू शकतो, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही यादी पाहू शकता. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा. चॅनलला पुन्हा भेट द्या. धन्यवाद.